चोपडा तालुक्यात बदलत्या वातावरणामुळे उन्हाळी मूग कापून गोळा करण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. गेल्या आठवड्यात महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस व गारपीट झाली. चोपडा तालुक्यात देखील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. सध्या उन्हाळी मूग काढणीला आलेले आहे. हवामान खात्याने बारा तारखेपासून पुढील काही दिवस महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतातील काढणीला आलेले पीक शेती पीक काढण्यासाठी शेतकरी धडपड करत आहे. चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर उन्हाळी मूग पेरणी केली जाते. मे महिना सुरू आहे. आता मूग काढणीला आलेला असल्याने शेतकरी मजुरांच्या सहाय्याने मूग कापून गोळा करीत आहे. वातावरण चांगलं व ऊन पडत असेल तरच मशीनच्या सहाय्याने काढणी केली जाईल. जर का अवकाळी पाऊस पडला तर गोळा केलेला हा मूग ओला होईल व त्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल. मार्केटला विक्रीला घेऊन जाईपर्यंत उत्पन्न किती येईल याची अंदाजा याचे अंदाज सांगता येणार नाही, असे शेतकऱ्यांनी सांगितलंय.
दादा, आपल्या शेतात आता उन्हाळीच मूग काढणी चालू आहे आणि पावसाचं वातावरण बी आहे. काय परिस्थिती?
आम्ही हा उन्हाळी मूग टाकलेला होता आणि तीन चार दिवसापासून तो कापून पडलेला आहे आणि देवाचं वातावरण देखील बारा तारखेपासून तर वीस तारखेपासून पाणी दाखवत आहे आणि काल त्याच्यावर देखील पाणी पडून गेलं, पण आम्ही धावपळ करतोय त्याला गोळ्या करण्यासाठी आणि ते व्यवस्थित निघाला पाहिजे. आता मार्केटला जाईल तोपर्यंत त्याची हमी येते की नाही येते हे सांगू शकत नाही.
आता मजुराच्या सहाय्याने कापणी आणि गोळा करण्याचा चालू आहे.
गोळा करणे चालू आहे.
मग ते कधी काढणीच होईल याचे?
आता याची काढणी दोन तीन दिवसात करू, जर वातावरण चांगलं राहिलं तर, नाही तर मग ते खराब पण होऊ शकतं. आता आम्ही गोळा आता करून टाकतोय त्याला,
जर प पाऊस चांगला जोरात आला तर मग त्याचा ओला होऊ शकतो.
ओला होऊ शकतो आणि दाणा फुगू शकतो वातावरणामुळे,
म्हणजे जो येणारं उत्पन्न आहे ते येणार नाही.
येणार नाही.
अच्छा, किती आहे संपूर्ण क्षेत्र?
आप हे प्रथम टाकलेला होता आपण, आम्हाला हमी आहे दहा बारा क्विंटल उत्पन्न येईल असं, पण ते आता देवावर आहे,
अच्छा. हां, देवावर आहे. वातावरण जो आहे तो आता बदलत आहे.
बदलतंय ना.
अच्छा, त्यामुळे मग लवकर आपण गोळा करताय. हा,
हा, त्यामुळे आम्ही धावपळ चालू आहे लवकर गोळा करण्याची.
म्हणजे काहीतरी जे थोडाफार का असेना उत्पन्न हातात.
हो, फक्त ते एक दोन दिवस जर चांगलं राहिलं वातावरण तर आपल्याला हमी आहे त्याची उत्पन्नाची.
अच्छा दादा, हे पावसाळ्यामध्ये ज्या मूग मोठ्या प्रमाणावर टाकला जायचा, आता सद
ते पाच सात वर्षापासून पावसाळी मुंग येत नाही, त्यामुळे आम्ही हे उन्हाळी टाकत आहे.
उन्हाळी टाकत आहे.
हो हो.
उन्हाळीला भाव बी चांगला असतो. अच्छा.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.